संजय गांधी निराधार योजनेचे मानधन वेळेवर मिळावे, दिव्यांगांची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. दिव्यांग बेरोजगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगांना न्याय देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात संजय गांधी निराधार योजनेचे मानधन वेळेवर मिळावे अशी मागणी दिनांक 12 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता करण्यात आली. निवेदनात सांगितले की गेल्या काही महिन्यांपासून योजनेचे मानधन थांबले आहे, ज्यामुळे दिव्यांग व्यक्तींना आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. दिव्यांग हा समाजाचा दुर्लक्षित घटक असून शासकीय योजना कागदावरच मर्यादित आहेत. कागदोपत्री असलेल्या या योजनांची अंमलबजावणी अपुरी आहे. तसेच शिक्षण असतानाही दिव्यांगांना रोजगार मिळत नाही. यामुळे त्यांच्या उदरनिर्वाहासाठी संजय गांधी निराधार योजनेचा सहारा घेणं अनिवार्य आहे. योजनेचे मानधन वेळेवर मिळाले नाही तर दिव्यांगांची परिस्थिती आणखी कठीण होईल, अशी चिंता व्यक्त करण्यात आली. निवेदनात दिव्यांगांची परिस्थिती अत्यंत दयनीय असल्याचं सांगत कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांकडे संजय गांधी निराधार योजनेचे मानधन वेळेवर मिळवून देण्याची मागणी करण्यात आली. या निवेदनावेळी संघटनेचे मनोज तेलगुटे, देवानंद बांगरे, काशीनाथ सरोदे, अमोल इंगळे, संदीप हुंडीवाले, मधुकर वानरे, राकेश शर्मा, राकेश सावळे आदी दिव्यांग बांधव उपस्थित होते.
दिव्यांग बेरोजगार संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे संजय गांधी निराधारचे मानधन हे वेळेवर होण्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात गेले. त्या निवेदनात साहेबांनी स्वीकार करून ते निराधार योजनेचे पेमेंट व्यवस्थित वेळेवर होईल असे सांगितले. गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून संजय गांधी निराधार योजनेचे कुठल्याही दिव्यांगांना मिळाले नाही. दिव्यांगांचा उदरनिर्वाह त्यावर चालतो. त्यासाठी संजय गांधी निराधार योजनेचे मानधन वेळेवर व्हावे एवढेच शासनाला अशी विनंती आहे.